तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, मित्र आले आहेत गावी गणपतीसाठी. तर आता आम्ही चाललो आहे धबधब्यावरती, नापणे धबधब्यावरती चाललो आहे आता आम्ही. भूषण आला आहे, भूषण आहे. तर आम्ही चाललो आहे नापणे धब ना वॉटरफॉलवरती. तर तुम्हाला दाखवतो.
नमस्कार, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, येवा कोकण आपलाच असा.
हा भूषण आहे. आता याच्यावर आम्ही चाललो आहे आता धबधब्यावरती. तुम्हाला धबधब्यावर पावसामध्ये कसं लुक आहे धबधब्याचे ते या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आता मग आपल्या व्हिडिओला चालू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल. मुंबई वैभववाडी हायवेला आता आता इथून आपल्याला राईट मारायचा आहे, रेल्वे स्टेशनच्या रोडला जायचं आहे आपल्याला. राईट मारायचं आहे इथे. इकडे समोर आपलं वैभववाडी जायचं रोड आहे. आणि इकडे धबधबा आणि इकडे स्टेशन आहे एका साईडला, एका साईडला समोर धबधबा आहे. दाखवतो तुम्हाला रोड, रूट दाखवतो.
Look at this beautiful weather and this situation. This is Konkan.
हा, नदी आहे आपली, दाखवल व्हिडिओमध्ये दाखवलेली नदी.
This is this is Konkan, green everywhere, sky everywhere, flowing water everywhere. म्हणून कोकण कोकण असतो.
तर बघा napne waterfall, पाणी बघा किती आहे. हे बघा भरपूर पाणी आहे धबधब्याला. एक नंबर व्ह्यू वाटतोय बघा. कधी आलात तर लवकर नक्की या धबधब्यावरती. एक नंबर व्ह्यू आहे. दिसत नाही, झाडे आहे, झाडी आहे त्यामुळे दिसत नाही काय वरतून एवढं. एक नंबर वाटतोय व्ह्यू. एक एक नंबर. पाणी भरपूर आहे याला धबधब्याला. एक नंबर वाटतोय व्ह्यू. हे बघा इकडे पण बघा खालती. वरती मे महिन्यामध्ये इथे खूप गर्दी असते. वरती ते भरपूर गर्दी असते मे महिन्यामध्ये.
एक व्हिडिओ काढतो ना मस्त.
मे महिन्यामध्ये भरपूर गर्दी असते इकडे. तुम्ही पण कधी आलात तर नक्की या धबधब्याला भेट द्या. भरपूर पर्यटन स्थळा-, स्थळासाठी फेमस आहे हा धबधबा, नापणे धबधबा, napne waterfall. कोणाला पण कुठे येऊन विचारलात napne waterfall कुठे, तर नक्की सांगतील लोक कुठे आहे तो धबधबा. एक नंबर आहे. आता गणपती आहेत, गणपती सीझन चालू आहे, त्यामुळे लोक भरपूर येतात इकडे धबधबा बघायला. मे महिन्यामध्ये तर भरपूर गर्दी असते. पावसात जास्त इकडे आहे, खालती जायला देत नाही जास्त पावसाळ्यामध्ये, धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे पावसाळ्यामध्ये खालती जायला देत नाही. उन्हाळ्यामध्ये खालती जायला देतात लोकांना. तिकडे खालती दिसतंय तिकडे, तिकडे जायला देतात वरती, त्या कातळावरती जायला देतात.
माझा
पावसातून देत नाही जायला वरती धबधब्यावरती.
होईल का माझा?
हे काहीतरी बोलतोय.
एंट्री आहे खालती जाण्याची धबधब्यावरती. भूषण शेठ धबधब्यावर जाण्याची एंट्री आहे. खालती आहे धबधबा. पाऊस पाऊस जास्त पावसातून खालती जायला देत नाहीत, पण जास्त खालती माणसं असतील थोडीफार आहेत. गणपतीला सुट्टी म आलेले सुट्टीला आलेले माणसं आहेत खालती.
Subscribe to Ujjwal Mudras YouTube channel.
हे बघा पाणी, बघा पाणी भरपूर आहे धबधब्याला, शकता भरपूर पाणी आहे धबधब्याला. तिथे पावसातून जास्त लोक येत नाही, उन्हाळ्यातून भरपूर असतात मे महिन्यामध्ये, पाणी पण कमी असतं.
तुला
आता पण आहेत माणसं खालती, पण एवढी नाही आहेत, कमी आहेत माणसं. बघा आले आहेत मजा करायला. बघा पाणी भरपूर आहे धबधब्याला, बघा बघू शकता. खालती कोण उतरायला देत नाही खालती. पाणी बघा भारी बघ तिथे बघ, तिथे बघ. जास्त कोण खालती उतरायला देत नाही कोणाला. तिकडे जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा तिकडे पाणी कमी असतं पुढे, तिकडे माणसं आंघोळ करतात तिकडे खालती. आता कोणाला उतरायला देत नाही खालती. पाणी भरपूर आहे नदीला. तर पाऊस लागला असता तर पावसातून एक शॉट टाकले नाही मी, पाणी भरपूर होतं. बघा
खोल आहे ना खूप.
गर्दी आहे मित्रांनो तशी धबधब्यावरती. तर वरती चाललोय आता आम्ही. गर्दी खूप आहे धबधब्यावरती, कारण का गणपती सुट्टी चालू आहे, त्यामुळे लोक आले आहेत मुंबईवरून गावी, त्यामुळे गर्दी आहे सर्व. व्ह्यू पण मस्त आहे इथला. कधी आलात मे महिन्यामध्ये सुट्टीमध्ये तर इथे या धबधब्यावरती. ध-, धबधब्याला पाणी असतं बारा महिने. याच्या पाऊस पाऊस आहे त्यामुळे जास्त पाणी आहे आता धबधब्याला. नाहीतर जर उन्हाळा असला म्हणजे मे महिन्यात तर पाणी खूप कमी असतं. म्हणजे मुंबईची जे मुलं येतात ती आंघोळ करतात या पाण्यामध्ये. ते मोठं जिथे दिसतंय खालती तिथे पाणी खूप आहे, जास्त आहे फोर्सने पाणी. मे महिन्यामध्ये आलं तर खूप कमी असतं पाणी. खालती सोडतात पाण्यामध्ये पण लोकांना, आता सोडत नाही खालती पाण्यामध्ये, कारण पाणी खूप आहे, जास्त आहे पाणी. बघू शकता दिसतंय व्हिडिओमधून पण दिसतंय, पाण्याचा फोर्स जास्त आहे त्यामुळे सोडत नाहीत खालती.
हे आता बंद आहे सर्व, मे महिन्यामध्ये ओपन असतं सर्व हे. आता बंद आहे कारण का जास्त पर्यटन नाही तिकडे, सुट्टी आहे गणपतीची म्हणून चार पाच दिवस आहेत पर्यटक. तर उद्या बाप्पा जातील आपले, मग पर्यटक आता कमी होतील उद्यापासून. मग दोन महिने काय दोन महिने दोन महिने मग पर्यटन नाही तिथे. नंतर डिसेंबर महिन्यापासून चालू होतील परत पर्यटन यायला. कसा वाटला नापणे धबधबा? मुंबईवरून आलो होतो, त्याला धबधबा बघायचा होता पावसात कसा असतो तो, म्हणून आलो आहे आम्ही धबधबा धबधबा बघायला. तर मित्रांनो धबधब्यावरतीच आहे, भूषण पण आहे, हा बघा भूषण पण आहे, धबधब्यावरतीच आहे. आता आता घरी चाललो आहे. बघ व्ह्यू बघितला, बघायचा होता भूषणला म्हणून आलेलो धबधब्यावरती. पाणी खूप आहे धबधब्यावरती आणि पर्यटक पण खूप आले आहेत, पर्यटन पण खूप आले आहेत मित्रांनो धबधब्यावरती, कारण गणपती सुट्टी चालू आहे त्यामुळे पर्यटन पण खूप आहेत. आता गणपती उद्या विसर्जन होईल गणपतीचा. माझा दोन महिने काय धबधबा बंद असणार, जास्त पर्यटन धबधब्यावरती नसणार. तुम्हाला यायचं असेल धबधबा बघायला तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये चालू असतो, डिसेंबर महिन्यापर्यंत, मे महिन्यापर्यंत चालू असतो धबधबा. नक्की या, फेमस धबधबा आहे ना आपले धबधबा कुठे पण.
Like, share, subscribe.
तर मित्रांनो हा धबधब्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर असेच नवीन नवीन माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.